गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात आपल्याला हवा तसा पाऊस पडत नाहीये. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून बघितलं तर छान ढगाळ वातावरण महाराष्ट्रात तयार झालंय. आपण बघणार आहोत की पुढचे तीन दिवस कुठे कसा पाऊस पडणार आहे, कारण हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे पुढचे तीन दिवस मुसळधार पाऊस आपल्याला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बघायला मिळणार आहे. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊयात की सध्या नेमकी काय परिस्थिती तयार झालेली आहे, पावसासाठीचं जे अनुकूल वातावरण आहे ते नेमकं तयार झालेलं आहे का. त्याच्यासाठी आपण आधी सॅटेलाइट इमेज बघूयात. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर अरबी समुद्रातनं येणारे जे वारे आहेत त्याच्यामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं आहे आणि त्याचा ओघ आपण जर बघितला तर तो संपूर्णपणे महाराष्ट्राकडे आहे. आपल्याला बघायला आपण बघू शकतो याच्यामध्ये की महाराष्ट्रावरती हे जे पांढरे ढग आपल्याला बघायला मिळत आहेत याचाच अर्थ की पाऊस पडण्यासाठीची जी अनुकूल परिस्थिती आहे, अनुकूल स्थिती आहे ती तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला महाराष्ट्रात पुढचे तीन दिवस मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो. आता नेमकं हे जे क्षेत्र आहे म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय, तर जेव्हा पृथ्वीच्या सरफेसवरनं वारं वर जायला लागतं तेव्हा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आणि त्याच्यामुळे जी गरम हवा असते आणि त्या गरम हवेमुळे ढग निर्मिती होते. ढग निर्मिती झाली की अर्थातच पाऊस पडण्याची शक्यता असते आणि या सगळ्याचा ओघ आता महाराष्ट्राकडे, महाराष्ट्राच्या दिशेनं, एस्पेशली मुंबईच्या दिशेनं असल्यामुळे आपल्याला पुढचे तीन दिवस मुंबईत आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो. आता आपण समजून घेऊयात की हवामान खात्यानं नेमके काय अंदाज वर्तवलेले आहेत, त्यांनी काय सांगितलेलं आहे तेही समजून घेऊयात. सगळ्यात पहिले आपण जर बघितलं तर के एस होसाळीकर जे आता हवामान खात्याचे सध्याचे प्रमुख आहेत त्यांनी ट्विट करत अशी माहिती दिलेली आहे की महाराष्ट्र किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं आहे. कमी दाबाच्या क्षेत्रापासून कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्राचा किनारा ते उत्तर केरळ किनारपट्टी इथपर्यंत आपल्याला कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते बघायला मिळतंय. पुढील चार पाच दिवसात राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी काही मॅप्सही आपल्याबरोबर शेअर केलेले आहेत. ते मॅप्स काय आहेत तेही आपण एकदा डिटेलमध्ये बघूयात. त्याच्या आधी आपण हे जाणून घेऊयात की त्यांनी जो अंदाज वर्तवलेला आहे तो कोकण किनारपट्टी आणि मुंबई आणि अशा सगळ्या ठिकाणासाठी आहे. सॅटेलाइट इमेजमध्ये आपण जे बघितलं त्याच्या अनुषंगानं ते आहे. मात्र इतर जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती असणार आहे तेही आपण एकदा समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये आपण बघितलं तर तिथेही काहीसा तसाच अंदाज आहे की तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम स्वरूपाचा जो पाऊस आहे तो मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
याच्या पुढे आपण बघूयात की कुठे कुठला अलर्ट देण्यात आलेला आहे चोवीस तारखेसाठी, पंचवीस तारखेसाठी आणि सव्वीस तारखेसाठी. चोवीस तारखेसाठी म्हणजे शनिवारचा अलर्ट जर आपण बघितला तर शनिवारी मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी आणि सातारा इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विदर्भात आपण जर बघितलं तर तिथे देखील अमरावती, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मेघगर्जना आणि सोसाट्याचा वारा तर अर्थातच पावसाबरोबर येणारच आहे. मात्र मुंबईतही आपण बघितलं तर अनेक दिवसांनंतर ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे कदाचित मुंबईतही पुढचे दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस पडू शकतो. मात्र तुम्हाला जर असा प्र-, प्रश्न पडला असेल की मग विदर्भात का पाऊस बघायला मिळतोय, तर बंगालच्या खाडीमध्ये देखील पाऊस पडेल असं अनुकूल जे वातावरण आहे ते तयार झालेलं आहे, त्याच्यामुळेच विदर्भातही आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. पंचवीस तारखेसाठीचा काय अंदाज आहे तेही आपण जाणून घेऊयात. पंचवीस तारखेसाठी आपण जर बघितलं तर पालघर, ठाणे, पुणे, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथं आपल्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातला जो ऑरेंज अलर्ट होता तो आता पंचवीस तारखेसाठी नाहीये. त्याचबरोबर मुंबईतही मुंबई आणि रायगडमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोल्हापूरमध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित जे, अ, भाग आहेत त्याच्यामध्ये मात्र ग्रीन रंग जो आहे तो देण्यात आलेला आहे. ग्रीन रंग म्हणजे मुसळधार पाऊस पडण्याची इथे शक्यता नसते. हलक्या स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस कदाचित पडू शकतो, पण येलो अलर्ट जिथं जिथं देण्यात आलेला आहे तिथे पाऊस मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली, वर्तवण्यात आलेली आहे. मात्र चोवीस आणि पंचवीस तारखेला आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रात कोकण किनारपट्टी जी आहे त्या बाजूला मुसळधार पाऊस पडू शकतो. सव्वीस तारखेचा काय अंदाज आहे तेही आपण जाणून घेऊयात. सव्वीस तारखेला आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा पुणे, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबई आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये मात्र ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला नाहीये. येलो अलर्ट जो आहे तो कायम आहे मुंबईसाठी पंचवीस आणि सव्वीस तारखेसाठी. पालघर, नाशिक, नंदुरबार, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती इथं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातल्या इतर भागांमध्ये जिथं आधी म्हणजे चोवीस आणि पंचवीस तारखेसाठीचा जो ऑरेंज अलर्ट होता काही ठिकाणी तो मात्र आता नाहीये किंवा येलो अलर्टही नाहीये, फक्त ह्या चार जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं तर पुढचे तीन दिवस आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात आपल्याला अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल अशी जी शक्यता आहे ती हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. अनेक दिवसांपासनं जसं वातावरण पावसासाठी अनुकूल स्थिती जी होती ती फारशी निर्माण झालेली नव्हती, त्याच्यामुळे अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळत नव्हता. मात्र आता आपल्याला पुढचे तीन दिवस एस्पेशली शहर, शहरी जो भाग आहे त्या शहरी भागामध्येही आपल्याला पुढचे तीन दिवस मुसळधार पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती वर्तवण्यात आलेली आहे हवामान खात्याकडनं. तशी जी परिस्थिती आहे ती तयार झालेली आहे. हवामानाचे असेच अंदाज तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai Tak बघत राहा. आम्ही वेळोवेळी तुम्हाला हवामानाचे अपडेट्स देत असतो. तुम्हाला जर तुमचा वीकेंड प्लॅन करायचा असेल तर त्यासाठीही तुम्ही हवामानाचे अपडेट्स बघण्यासाठी Mumbai Tak बघत राहा.